जामखेड तालुक्यामधील कला केंद्र बंद करण्यासाठी मोहा परिसरातील सहा गावे गेली 7 दिवसापासून उपोषण करत आहेत व या ठिकाणच्या परिसरातील पाच कला केंद्र बंद करण्याची मागणी या नागरिकांनी या उपोषणाच्या माध्यमातून जिल्हाधिकाऱ्यांकडे केली. मात्र या परिसरातच अशा पद्धतीने अनेक समस्यांचा सामना करावा लागत असल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केला.
माझ्या अनेक पिढ्या गेल्या, परंतु यांनी कधी आंदोलन उपोषण पाहिलं नसेल. परंतु माझ्या माता भगिनी पहिल्यांदा इतकं 7 दिवसाचं उपोषण पाहिलं आणि ते बघू लागले. त्यांच्या घरात प्रत्येक कुटुंबाला बसलं, प्रत्येक माझ्या रोज म्हणजे काहीतरी करा. पैसे झाल्या म्हणायच्या, प्यायला म्हणजे आम्हाला सांगायच्या. दुपारी एक मावशी राहील आणि या तळमळीचा आज विजय झाला. खऱ्या अर्थ आपण जर पाहिलं तर ते गंभीर वातावरण होतं 7 दिवस. तर माझ्यासोबत वामन डोंगरे होते, रवी बांगर होते. त्यानंतर मला बरेच माणसात आम्ही टीम नगरला गेलो. त्यावेळेस ज्यावेळेस आदेश आमच्या हातात पडला, त्यावेळेस जर पाहिलं तर खऱ्या अर्थानं डोळ्यातून आसू येत होते. एवढा आनंद या डोळ्यामध्ये मावत होता. सरपंचाला मला फोन केला आणि तुम्हाला वेळ काढा म्हणलं, एक दीड तासात आपला आदेश प्राप्त होतो.
दिवसापासून मोहा या गावामध्ये ग्रामस्थांच्या वतीने आंदोलन उपोषण करण्यात आलं होतं. तर या ठिकाणी उपोषणकर्त्यांनी त्यांना साथ म्हणून गावातील संपूर्ण परिसरातील शाळा बंद ठेवल्या होत्या. तर ग्रामस्थावरती अशी कोणची वेळ आली होती की त्यांना या ठिकाणी उपोषण करावं बसावं?
या ठिकाणी मोहा गावामध्ये गेली 7 दिवस सुरू असलेलं आमरण उपोषण आज संपलं. आणि तुम्ही म्हटलात की कोणता प्रसंग ओढावला होता की ज्यामुळे उपोषणाची वेळ आली. ज्यावेळेस माणसाच्या इज्जतीला हात घातला तो त्यावेळेस माणूस द्वेषानं उठतो. आज जर आपण पाहिलं, ह्या मोहा गावाच्या मुली जर आम्हाला कुठे द्यायच्या म्हणलं तर आमच्याकडे सोयीपण होत नव्हतं. आमच्या मुलाला कोणी मुलगी देत नव्हतं. येणारा पाहुणा विचार करायचा, मोहागाव जर म्हटलं तर थिएटरचं गाव का, असं आम्हाला समज जायचं. त्यामुळं पेटून चिडून उठून गावकऱ्यांनी असा निर्णय घेतला, हे कला केंद्रच आपल्याला नको आहे. मुलांचे शिक्षण होत नाहीत, मुलंही त्या वाईट मार्गाला लागत आहेत आणि कोणी सोयरपण पण आमच्या गावाला देत नाही. त्या उद्देशानं गाव भडकलं आणि उपोषणाचा निर्णय घेतला.
यापुढे जर भविष्यात कला केंद्र पुन्हा जर सुरू झाले तर यापुढे ग्रामस्थांची कोणती भूमिका असेल?
यापुढे कला केंद्र सुरू होणारच नाहीत आणि सुरू व्हायचे असतील तर त्यांना ग्रामसभेचा ठरावं लागेल, ग्रामपंचायत NOC लागेल आणि त्यानंतर जर सुरू झाले तर आम्ही आता कायद्याच्या मार्गानं उपोषण आंदोलन करणार नाहीत. आम्ही कायदा हातात घेऊन ते कला केंद्र बंद पाडू.
आता हे कला केंद्र कधी बंद होणार आहेत?
आजच आदेश त्यांना प्राप्त झाला. सन्माननीय तहसीलदार, पोलीस अधिकारी हे त्यांना त्या बंदच्या नोटिसा घेऊन त्यांच्या थिएटरला गेले आहेत आणि थोड्या वेळात त्या नोटिसा पोहोच होतील आणि ते कला केंद्र खऱ्या अर्थानं कलेक्टरच्या सहीनं दुपारीच बंद झाले आहेत.
मात्र दुसरीकडे कला केंद्रातील कलावंत महिला ही 2 दिवसापासून आमरण उपोषणाला बसल्या आहेत. या ठिकाणी आमचा लढा हक्कासाठी, माणूस म्हणून जगण्यासाठी असा घोषणा देत आम्हाला पण कायदेशीर मार्गाने शासनाची मान्यता मिळाली असून आम्ही आमचा हा कला केंद्राचा व्यवसाय आम्ही आमच्या पोटासाठी करतो आणि याच्यावर जवळपास 1 ते 1,500 लोकांचा परिवार कुटुंब जीवन जगतं. याच्यामुळे आम्हाला केंद्र चालू करण्याची तात्काळ परवानगी द्यावी या मागणीसाठी महिला कलावंतांनी देखील उपोषण सुरू केले आहे. या संबंधीचा आढावा आमचे प्रतिनिधी संतोष नागरगोजे यांनी या महिला कलावंतांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या, हे आपण पाहू.
आमचा लढा न्यायासाठी, आमचा लढा न्यायासाठी. कला केंद्र, कला केंद्र, कला केंद्र, आमचा लढा न्यायासाठी.
जामखेड तालुक्यातील मोहा या गावामध्ये सध्या गावकरी आणि कला केंद्रातील कलाकार यांच्यामध्ये सध्या एक प्रकारचा वाद निर्माण झाला आहे. कारण की गावकऱ्यांनी या ठिकाणी हे कला केंद्र बंद व्हावेत म्हणून गेल्या 5-6 दिवसापासून गावकरी उपोषणाला बसलेले असून, तर कला केंद्रातील कलाकारही गेल्या 2 दिवसापासून या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत. तर आमचा लढा माणूस म्हणून जगण्यासाठी यासाठी ते या ठिकाणी बसले आहेत. या ठिकाणी कला केंद्रामध्ये नाचगाणे करून सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून आपली उपजीविका भागवणाऱ्या या ठिकाणी महिला आहेत, तर त्यांच्याही व्यथा आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. पण काय सांगाल, या ठिकाणी उपोषणाला बसला ग्रामस्थांनी या ठिकाणी तुमचे कला केंद्र बंद व्हावेत म्हणून 7 दिवस उपोषणाला बसले आहेत, तर आपण याविषयी काय सांगाल?
काय सांगाल म्हणजे हे जर शासनाने स्वीकारलं तर आम्हाला रस्त्यावर यायची वेळ येईल. आम्हाला जगण्याला एकमेव एवढंच मार्ग आहे ना, दुसरा मार्ग नाहीये. आम्ही काय करू शकतो तुम्ही सांगा. आम्ही आज इथं 17 वर्ष झालं हे सगळं आम्ही बांधलेलं आहे, आम्ही त्याच्यावरतीच हे करतोय, त्याच्यावरतीच नाचतोय. आम्हाला ही रुटीन पडली बाबा इथं नाचायचं. पहिलं तमाशे कसे होते, रोडनी होते, रोडवर आम्हाला डान्स करावा लागत होता. आमच्या इथल्या मालकांनी पालकांनी बाबा आमचा विचार केला, त्याच्यामुळे नको बाई तुम्ही नका रोडने नाचू, तुम्ही कशा जरी असल्या तर तुम्ही बाईच आहेत ना शेवटी, म्हणून त्यांनी हे उभं एवढं मोठं उभं केलं. मग आम्ही का रोडवर नाच करतो का? तुम्ही आम्हाला कधी रोडवर पाहतात का? आम्ही आमच्या आमच्या रूममध्येच डान्स करतो ना, त्याच्यामध्ये आम्ही आमच्या मेहनतीने कमवतो. तुम्हाला सांगते, आम्ही नाही नाही म्हणलं तर 500 लोक आहेत आज रोजी इथं. 500 लोकांच्या पाठीमागं नाही म्हटलं तर 3 कुटुंबाचे माणूस आहेत, 3 लोक. ज्या वेळेस आम्ही नाचतो त्यावेळेस ते तिघ जण पाठीमागं जपतायत. मागे 3 महिने बंद होतं, 3 महिने आम्हाला माहिती की आमच्यावरती काय बीतली. त्यावेळेस आम्ही कुणाला म्हणलो का, तुम्ही सरकारापाशी आम्ही आलो का की द्या आम्हाला रोजी रोटी. नंतर आम्ही कलेक्टर साहेबांना बिचारायला ते आमच्या माईबाप त्यांना दाखवले आम्ही आमची परिस्थिती, त्यांनी कसं तरी आम्हाला लायसन दिलं. परत आमचं चालू झालं की ह्यांनी लगे उपोषण घेतले. उपोषण करून सगळ्या गोष्टी सॉल्व्ह होतात का तुम्ही सांगा? हे एवढ्या लेकराला कळणार आहे का उपोषण म्हणजे काय? सांगू शकतात का तुम्ही? सांगा तुम्ही. तुम्ही जर सांगू शकत असेल तर आम्ही शांत बसतो, मग काय जास्त बोलण्यात अर्थच राहणार नाही.
शासनाने जर तुमची आता या ठिकाणी जर दखल जर घेतली नाही तर तुम्ही पुढे काय भूमिका घेणार?
ह्या लेकरासहित आम्हाला फाशी घेऊन मारावं लागेल, आमच्याकडे दुसरा पर्याय नाही.
तुम्ही काय सांगाल?
आमची काष्ट कोलाची, आमच्या पूर्वीपासून हा व्यवसाय आजी वगैरे करतात, म्हणजे आम्हीच करणार, आमच्याकडे दुसरा मार्ग नाही आहे. दुसरं एकतर मराठी वगैरे जात असतात, त्यांच्याकडे लग्न असतात ना, तसं आमच्याकडे कोणता इतर मार्ग नाही. आमच्याकडे हाच इथं डान्स वगैरे करतात, बाकी काही मार्ग नाही.
तुमच्याकडं शेती वगैरे असं काही नाही?
नाही, काहीच नाही.
मग याच्यावरती तुम्ही सगळी उपजीविका भागवता.
हो.
बरं, तुमच्यापासून या ग्रामस्थांना असा कोणता त्रास झाला की त्यांनी हे बंद करण्याचा पवित्रा घेतला असेल?
काय माहित, काहीच त्रास नाही ना.
त्यांनी सांगितले म्हणा शाळेचं, त्यांनी शाळेचं सांगितलं ना, तर तुम्हाला सांगते मी, आता आपल्याला पण कळतंय, आमचेही लेकरं शिकताय.
शाळेचा काय प्रॉब्लेम?
शाळा साधारण 10 ते किंवा 11ला चालू होते, ती 5ला बंद होते, 6ला आमचं चालू होतं. मग दोष काय ह्याच्यामध्ये? हा परत ते दुसरं का, मग 6 ते 12 आमचा कार्यक्रम चालू होतो.
6 ते 12 आमचं कार्यक्रम.
आता दुसरा विषय ते काय म्हणतात की आमच्या मुलांना मुली भेटत नाहीत, त्यात आमचा काय दोष आहे? तुमचे मुलं बघा ना.
गेली 15 वर्षे तुम्ही या ठिकाणी कला सादर करता, मग 15 वर्षामध्ये त्यांना अडचण निर्माण झाली नाही, मग आजच कसं काय निर्माण झाली असेल?
हो, काहीच नाही. आता ते म्हणतात मुलींना छेडछाड, मुलींना छेडछाड. तर इथं कम से कम 15 वर्ष ह्या लाईन मधले 15 वर्ष झालेत. तुम्ही चौकशी करा पोलीस स्टेशनमध्ये, एकही तक्रार आहे का? 15 मुलीची जाते. हो का साहेब, मला पण देवाने पोटीपाटी एक मुलगी दिली, बाई तिथून एकच, ती नाचत असू किंवा घरात असू, लक्ष्मी लक्ष्मीच असती. आज उद्या आमच्या बी घरी कुणाच्या लक्ष्मी जाणार, त्यांच्या लक्ष्मीवर यायला लागलं तर आम्ही सुद्धा बंद करू, कारण आम्हाला पण शेवटी आम्ही बाई आहेत ना, आम्ही घडी नाहीत, आम्ही बाई आहेत, आम्हाला बाईची इज्जत पूर्णपणे कळते. मग तुम्ही सांगा की बाबा ही तर त्यांची तक्रार आहे पोलीस स्टेशनमध्ये, अशा गोष्टी आहेत. तुम्ही बघा ह्या थिएटरपासनं तुम्ही आता जाताना आहे ना साहेब, तुम्ही जाताना ह्या थिएटरपासनं किंवा त्या मागच्या थिएटरपासनं त्यांचा रोड, ह्या दोन्ही थिएटरपासनं त्यांचा रोड किती लांब आहे तुम्ही ते चेक करा. तिथून त्या रोडपासनं आतमध्ये कम से कम 2 किलोमीटर त्यांचे घर आहेत. कितीही पिदाडा माणूस असू द्या, नशेखोर असू द्या, ते इथून 1.5 किलोमीटर आणि आतून 2 किलोमीटर जाऊ शकत नाही बाईला छेडायला.
पण तुम्ही हे चालू केले, हे किती इन्व्हेस्टमेंट करून चालू केलेलं आहे?
किती खर्च आला होता?
आतापर्यंत भरपूर ना लाखो रुपये आलाय ना.
लाखो रुपये, लाखो.
असं कसं साहेब, अचानक बंद पडलं तर फाशी घेण्याशिवाय आमच्याकडे पर्यायच नाही ना दुसरा.
मग अचानक जर तुमचा बंद करण्याचा निर्णय.
बँकेचं लोन आहे का?
बँकेचं व्याज आहे, हो लोन आहे आमच्याकडे, तुम्ही ते पण बघू शकता, तसं काही प्रॉब्लेम नाही.
या ठिकाणी वादक काम करणारे कलाकार आहेत, तर त्यांना आपण त्यांच्याविषयी जाणून घेऊ. तर काय सांगाल आपण या ठिकाणी उपोषणाला बसलात, का बसलात?
आपल्यावरती बेतायला लागले, काय करते गं बस.
आम्ही उपोषणाला बसलो आहे. त्याच्यामुळे बसलो की आम्ही दूरून आलेलो आहेत, भरपूर लांबून, किंवा आम्ही तो व्यवसाय करून ही व्यवसाय आहे आमचा, काम रोजगार आहे इथं असं.
की ह्याच्याशिवाय आम्हाला दुसरा उद्योग नाही. हे जर सोडलं तर दुसरा उद्योग नाही आहे कुठला, किंवा आम्ही शिक्षण केलेलं नाही आहे, शिक्षण नाही त्याच्यामुळे कुठं नोकरी लागू शकत नाही. आमचा उद्योगच हे आहे आणि हे बंद झालं याच्यामुळे आम्ही उपोषण केलेलं आहे.
जर शासनाने हे बंदच जर केलं तर तुम्ही पुढं काय करता?
पुढं काही नाही, आत्महत्येशिवाय काही नाही ना, विषयच येत नाही ना. आत्महत्या समजा थोडे दिवस उपोषण करू, उपाशी बसू, हे करू, पण नाही तरी जर काही पर्याय नाही निघाला तर आत्महत्येशिवाय काय नाही.
तर आपण कलाकार आहेत तर त्यांच्याशी आपण या ठिकाणी बातचीत करू. या ठिकाणी उपोषणाला बसला आहेत तर का बसला त्याविषयी सांगा.
आज जामखेड तालुक्यामध्ये मोहा हे गाव आहे आणि मोहा ग्रामस्थांचं उपोषण गेल्या 7 दिवसापासून इथं चालू आहे की इथले सांस्कृतिक लोकनाट्य कला केंद्र संगीत बाऱ्या बंद करण्यात यावं म्हणून. पण त्यांची ही मागणी रास्त चुकीची आहे, कारण हे लोकनाट्य सांस्कृतिक कला केंद्र गेले 20 वर्षापासून ह्या भागात चालू आहे आणि ज्यावेळेस हिताले लोक कला केंद्राला परवानगी हे कलेक्टर देत असतं आणि हिताल्या परवानगी देताना हिताल्या ग्रामपंचायतचा नाहरकत दाखला असतो, हिताल्या जवळ शाळा असली तर त्या शाळेचा नाहरकत दाखला असतो. हिताल्याच शाळेवाल्यांनी आणि हिताल्याच ग्रामस्थांनी त्यावेळेसचे बॉडीनी ह्या थिएटरला परवानगी दिलेली आहे. त्यांचा NOCचा दाखला घेऊनच कलेक्टरनी आणि तहसीलदारांनी परवानगी दिलेली आहे. परंतु काही राजकीय मंडळींना हाताशी धरून आणि राजकीय काही असंतुष्ट व्यक्तींना हाताशी धरून हिताल्या राजकीय मंडळींनी हिताल्या थिएटरच्या मालकाशी 1-2 महिन्यापूर्वी काहीतरी गणपतीच्या मिरवणुकीहून भांडणं केले आणि त्या भांडणाचा राग म्हणून हे वेठीस धरण्याचं काम त्या गावकऱ्यांनी केलेलं आहे.
कलाकारांची आता काय मागणी आहे, कशासाठी उपोषण?
कलाकारांची मागणी अशी आहे की आम्ही बुवा 20 वर्षापासून इथं थिएटर चालवतो आणि 20 वर्षापासून आमचा कुटुंब हा व्यवसाय असल्यामुळं आणि लाखो रुपये बँकेचे कर्ज, त्यानंतर सगळ्या कुटुंबाची जबाबदारी ह्या सगळ्या आणि पहिल्यापासून हा समाज आमचा नाचकाम व्यवसाय असल्यामुळं सांस्कृतिक कला केंद्रात चालू असतो. मग आमच्या लेकरांसाठी, आमच्या मुलांसाठी, आमच्या शिक्षणाचं काय, आमच्या पिढीचं काय, म्हणून हे लोकनाट्य कला केंद्र चालू राहिले पाहिजे अशी मागणी आहे त्यांची.
जर आत्ता या ठिकाणी तुमची शासनाने दखल घेतली नाही तर या पुढची तुमची भूमिका काय असेल?
शासनाने ह्याची दखल घेतली नाही तर आम्हाला जे कलेक्टरच्या परवानगीने हे लायसन भेटलेत त्याच्या वतीने आम्ही हायकोर्टात हे अपील करणार आणि कोर्टाचा जो निर्णय तो आम्हाला मान्य राहील.